तर कृषी क्षेत्रातली पहिली बातमी आपल्याकडे आहे. येवल्याहून ती पहिली बातमी आपल्याकडे. येवल्यातल्या विसापूरमध्ये एका शेतकऱ्यानं 3 एकर मक्याच्या पिकावर रोटावेटर फिरवलाय. मक्यावर खोडकिडी आणि अळीचा प्रादुर्भाव वाढल्यानं पिकाची वाढ खुंटली. महागडी औषधं फवारून देखील कोणताही फायदा होत नसल्यानं पुढील पिकाच्या नियोजनासाठी मक्याच्या पिकावर रोटावेटर फिरवलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
मे महिन्यामध्ये महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस बरसला होता. यामुळे नाशिकच्या येवला तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी पेरणीयोग्य ओलावा निर्माण झाल्यामुळं आपल्या शेतामध्ये मका पिकाची पेरणी केली. विसापूर येथील एका शेतकऱ्यानं महागडं बियाणं आणून 3 एकर मका पिकाची पेरणी केली. मात्र या मका पिकावर खोडकिडी व अळीचा प्रादुर्भाव वाढल्यानं मकाची वाढ खुंटली. आता औषधं फवारणी व मशागतीचा खर्च परवडणार नसल्यामुळं या शेतकऱ्यांना हे संपूर्ण मका पीकच नष्ट करण्याचा निर्णय घेतलाय. स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेऊया. मला सांगा, का तुम्ही हे मका पीक नष्ट करताय?
मे महिन्यामध्ये सलग 18 दिवस भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जमिनीत भरपूर ओलावा आला. त्यानंतर मी महागड्या बियाण्यांचा वापर करून 3 एकर क्षेत्रामध्ये मी मकाची लागण केली. त्यानंतर तिची उगवण क्षमता पण एकदम व्यवस्थित होती. उगवण क्षमता व्यवस्थित होती. त्याच्यावर परत पाऊस झाला. परत ते खोडकीड व आळी याच्या प्रादुर्भावामुळे तिची वाढ एकदम खुंटून गेली. मला मी औषध एक फवारणी पण करून बघितली, मला काय तिचा रिस्पॉन्स मिळेना. मग मी असा निर्णय घेतलाय की आपला पुढचं पण पीक वाया जाईल आणि याला जो खर्च करायचा आहे, काढणीचा खर्च करायचा आहे, आपल्याला पीक औषधं मारायचे, खतं द्यायचे, तो खर्च मला काय परवडणार नाही. त्याच्यामुळे मी असा निर्णय घेतला की मी रोटर विटर मारून आणि माझं पुढचं काहीतरी पिकाचं नियोजन करू शकतो. याचं अशी अवस्था आता इथं शेतकऱ्यांची झाली, याचं काहीतरी शासनाने दखल घेतली पाहिजे.
शेतकऱ्यांची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे, तर शासनाने याची दखल घ्यावी व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन या शेतकऱ्यांना केलं आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
सोलापुरातील उळे गावात पावसाचा कलिंगडाला मोठा फटका बसलाय. पावसामुळे कलिंगडाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तसंच पंचनामे होत नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
अवकाळी पावसामुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो, आपण सध्या या कलिंगडच्या शेतामध्ये आहोत आणि जवळपास 2 एकरामध्ये कलिंगडाची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि पाणी या ठिकाणी जवळपास नाही, यासाठी जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरवरून पाण्याची व्यवस्था करून ठिबक सिंचनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. मात्र या अवकाळी पावसामुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आपलं कलिंगड पिकाचं नुकसान झालेलं आहे, काय परिस्थिती आहे?
नेहमीप्रमाणे पाऊस जून महिन्यामध्ये किंवा जून महिन्याच्या पुढून आपल्याकडे येतोय असं अपेक्षित ठेवून आम्ही कलिंगडाची 2 एकरावरती लागवड केलेली होती. परंतु पाऊसच साधारणपणे 10 मेच्या आसपास सुरू झाला आणि तो पाऊस आज तागायत कंटिन्यू असल्यामुळं हे तुम्ही जे पाहताय ते नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी साधारणपणे 3-4 लाखाचं जे उत्पन्न होणार होतं ते कसलंच उत्पन्न मिळालं नाही. परंतु त्या उत्पन्नाच्या अगेन्स्ट जवळपास आजच्या घडीला 1 ते 1.5 लाख रुपयाचं या कलिंगडाच्या पिकामधून नुकसान झालेलं आहे. तर शासनाला एक विनंती आहे, माबाप सरकारला एक विनंती आहे की आपण आमचं हे शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे याचं कृपया तातडीने पंचनामे करावे आणि आम्हा शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून जी काही मदत आहे ती लवकरात लवकर देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला पुढं काही पीक पदरात पडतंय का याची एक आम्हाला आस लागून राहिलेली आहे.
इतकीच माफक अपेक्षा शेतकरी राजाकडून व्यक्त केली जाते. अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.